हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे सकाळचे सहा वाजलेले आहेत. तसंही आज लेटच झालं उठायला. साडेपाच पाच साडेपाच वाजता उठलं तर बरोबर मॅनेज होतं सगळं, पण सहा वाजलेले आहेत. तर इकडे मी बाहेर बघू शकता, बाहेर पाऊस वगैरे चालू आहे. तर इकडे मी पाणी आंघोळीला ठेवलेलं आहे दिशासाठी. दिशा आर्याची स्कूल लवकर असते, त्यामुळे लवकर उठावं लागतं. तर इकडे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे त्यांना आंघोळीसाठी. आणि इकडं भेंडीची भाजी आणि चपाती आहे, तर ती मी डब्याला देणार आहे. तर भेंडी आहे ती रात्रीच मी स्वच्छ धुवून वगैरे पुसून निथळायला ठेवली होती. तर रात्रभर छान अशी सुकली होती भेंडी. म्हणजे सकाळी कसं पटकन कट करून आपण फोडणीला घालू शकतो आणि जास्त गडबड पण होत नाही. मग ज्या काही अशा भाज्या आहेत तर त्या मी रात्रीच्याच तयारी करून ठेवते, म्हणजे सकाळी गडबड होत नाही. तर भेंडी वगैरे सगळी चिरून झाल्या, कांदा टोमॅटो लसूण वगैरे. तर आता तेलामध्ये कांदा आहे तर तो मी परतून घेते. नंतर टोमॅटो वगैरे टाकून भाजी आहे ती करून घेणार आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत मग मी इकडे परात आहे तर ती धुवून घेतलेली आहे, कारण चपातीचं पीठ आहे ते मळायचं आहे. तर इकडे टोमॅटो टाकून घेतलेला आहे, लसूण कांदा आणि टोमॅटो. ह्याच्याऐवजी तुम्ही मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद फक्त आणि मीठ टाकलं ना तरी खूप छान टेस्टी होते, मस्त चव लागते भेंडीची. आणि जर चटणी, मीठ, शेंगदाण्याचं कूट वगैरे हळद टाकलं तरीसुद्धा खूप छान होते. तर मी इकडे चटणी, मीठ, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकूनच बनवणार आहे, कारण त्या दोघींना तशीच भेंडी आवडते. तर इकडे कांदा टोमॅटो भाजल्यानंतर मग मी ह्याच्यातच भेंडी आहे तर ती मी भाजून घेणार आहे कढईमध्ये ह्याच. आणि पटकन अशी लगेच चटणी मीठ टाकायची नाही, थोड्या वेळानं भाजली भेंडी की मग टाकायची. पण मी इकडे कसं भेंडी खूप वेळ मी भाजली होती, पण ते स्पीड लावल्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मी पटकन टाकले असेल, पण मी इकडे भेंडी आहे ती चांगली तेलात भाजली आहे. आणि नंतर मग ह्याच्यात चटणी, मीठ आणि हळद आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं तर खूप छान भेंडीची भाजी आहे ती अशा पद्धतीने होते. आणि थोडीशी कोथिंबीर वरतून टाकायची तर चवीला पण छान होते. नंतर अशा काही ज्या गोष्टी आहेत की त्या सवयीमुळे आपल्याला समजतात किंवा ते आपल्याला त्याचं परफेक्शनेशन जे आहे ना तर ते येतं. आता पहिलं लग्नाच्या आधी काही एवढं स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, कधी मी स्वयंपाकसुद्धा करत नव्हते हे. तर लग्न झाल्यानंतर कसं आता किती वर्ष झाले, आज सतरा अठरा वर्ष झाले, तर रोजचं चपाती भाजी नंतर स्वयंपाक करणे हेच कंटिन्यू चालूच आहे. त्यामुळं कसं ह्या सवयी होत गेल्या तसे मग माझी जी जेवणात आहे ती टेस्ट किंवा चव किंवा खूप छान जमायला लागले मला. चपात्यासुद्धा पहिल्या येत नव्हत्या, कारण मी चपात्या जास्त अशा बनवायची, पण मम्मीला मी म्हणायची, आम्ही किती आम्ही तिघं भाऊ बहीण बहिणी आणि एक भाऊ, मम्मी पप्पा, तर आम्हाला जास्त असं काही चपात्या लागायच्याच नाहीत. आमच्या चौघांच्या एक एक, पप्पांची दोन, मम्मीची एक दोन, अशा सात ते आठ चपात्याच लागायच्या आम्हाला. तर तेवढ्याच मी मम्मीला म्हणणार बनवते, ते पण कधीतरी क्वचित, रोज असं नाही. रोज मम्मीच आमची चपाती भाजी वगैरे बनवायची. आम्ही कॉलेजला स्कूलला वगैरे जाणं येणं असायचं त्यामुळे. तर लग्नाच्या आधी एवढं काही आपल्यावर जिम्मेदारी नसते, त्यामुळे आपण स्वयंपाक काही एवढा करत नाही म्हणलं. पण जसं लग्न झालं तसं मग कसं आपल्यालाच करावं लागतं, त्यामुळं रोजची सवय झाल्यामुळं कसं कामामध्ये कोणतंही काम असलं तरी परफेक्टच येतं. चपाती पहिली मला एवढ्या परफेक्ट जमत नव्हत्या, फुगत नव्हत्या, पण आता चपात्या आहेत त्यासुद्धा खूप छान होतात, खूप आणि मऊसूतसुद्धा होतात आणि फुगतातसुद्धा. तर मी पहिली चपाती मला आठवतच नाही, मी क कधीतरी केलेल्या असायच्या, पण असं चार घडीची चपाती मी करत नव्हती. पण जसं लग्न झालं तसं मग तेव्हा पण मला येत नव्हत्या. साईडला काट आहेत ते जाड जाड व्हायचे. तर आमची आज्जा सासूबाई होत्या, तर त्या म्हणायच्या जराशे काट जाड होत आहेत वगैरे, पण मला त्यांनी सगळ्यांनी खूप छान समजावून घेतलं. सासूबाईंनीसुद्धा. आमच्या सासूबाई पोळी भाकरी आणि चपाती करण्यात एक नंबर आहेत. त्यांच्यासारखी चपाती पोळी आणि भाकरी अजून तरी मला काही येत नाही. तर त्यांचंच बघून बघून मग मी चपात्या बनवायला शिकलेली आहे. तर त्यासुद्धा अशा घडीच्या चपात्या बनवत होत्या.
तर इकडे चपात्या वगैरे सगळं बनवून दिलं, दोघींचं सगळं आवरून दिलं.
मग जसं की स्वयंपाक म्हणा वगैरे थोडंफार मी त्यांचंसुद्धा शिकलेले आहे.
तिचं मिस्टरसुद्धा सगळे कामावर गेले. तर आता जे काही मी काल दीपपूजन वगैरे केलं होतं तर ते आहे ते सगळं आवरून घ्यायचं होतं.
नंतर जशी जशी आपल्यावर जिम्मेदारी पडते, मग लग्न झाल्यानंतर थोड्या दिवसांनी आम्ही मुंबईला वगैरे भाड्याने रूम घेऊन राहिलो थोडं एक वर्षभर. मग त्यावेळेस मम्मी जवळ नव्हती, तर मग माझ्यावरच जिम्मेदारी, कसं येईल तसं मी बनवायची. पुरणपोळ्या वगैरे तरी मला अजून आठवते, तर ती आमटी असते ना, तर ती अगदी घट्ट अशी झाली होती, तरीसुद्धा मिस्टर काय बोलले नव्हते, समजून घेतलं. तर अशा काही काही गोष्टी आहेत की ज्या सवयीमुळे, सवयी जशा जशा होत जात असतात तसं आपल्याला सगळं जमायला येत लागतं. भाकरीसुद्धा मला येत नव्हते, तर भाकरीसुद्धा आता छान होतात. तर इकडे आहे तर ते सगळं देवाचं वगैरे आहे. तर बाहेर बघू शकता कसं पाऊस पडतोय, भरपूर सारा पाऊस आहे. सगळं जे दीप म्हणजे दीपामावश्या होती तर ते सगळे दिवे वगैरे मी लावले होते, तर ते सगळं साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवून ते सगळं मग मी दिवे वगैरे आहेत तर ते सगळे घासून वगैरे धुवून ठेवायचे म्हणून ते काढलेले आहेत. तिथलं सगळं साफ केलं. नंतर जी सवय रोजची आहे आपली की इथून झाडू पुसून वगैरे घ्यायचं, रोजच्या रोज टेबल व्यवस्थित लावायचा, ज्या त्या वस्तू व्यवस्थित जागच्या जागी ठेवायच्या.
तर ही रोजचीच जी कामं आहेत तर ती आम माझी चालू आहेत. पण माझं टार्गेट होतं की आज सिक्स्टी मिनिट म्हणजे एक तासाच्या आतमध्ये सगळं मला कंप्लीट करायचं होतं. असं हे आधी आदल्या दिवशी सगळं झाडलं होतं, पुसलं होतं, पण तरीसुद्धा जे आहे तर ते व्यवस्थित रोजच्या रोज टेबल वगैरे पुसणे, तिथली झाडं वगैरे झटकून घ्यायची. नंतर हा टिपॉय आहे, त्याच्यावर तरी मुलींचा एवढा हा पुस्तकं, वह्या एवढं सगळं काय काय असतं ना, काय विचारू नका. ते सुद्धा रोजच्या रोज मी व्यवस्थित ठेवते. त्यांची क्लासची बॅग, स्कूलचे बॅग असे वेगवेगळं राहतं, तर ते सगळं व्यवस्थित करून ठेवते. आता हॉलमधलं तर सगळं आवरून घेतलेलं आहे, झाडलोट वगैरे सगळी झालेली आहे, सगळं बेडशीट वगैरे सगळं कवर सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. नंतर एक झाडून वगैरे सगळं घेतलं, पुसून घेतलं. तर आता किचनमध्ये मी आलेले आहे. किचनमध्ये जे दिवे वगैरे काढलं होतं तर ते आहे ते म्हटलं लगेचच, म्हणजे भांडी वगैरे तर माझी ऑलरेडी सगळी घासून झाली होती. तर म्हटलं की आपण हे सगळं आहे ते सुद्धा एकदा आता कालच पितांबरीने वगैरे घासलेलं आहे, तर थोडं तेलकट झालेलं होतं म्हणून साबणाने आज मी सगळे दिवे वगैरे आहेत ते घासून धुवून ठेवलेले आहेत. तर हे जे काय पूजा वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा आता आपल्याला कसं सगळं जमतं, सगळं येतं. घरात कोणती पूजा असो किंवा कोणतं काही काम असू दे, तर ते आता कसं आपल्यावर जिम्मेदारी आल्यामुळे किंवा आपल्याला त्या सवयीमुळे सगळं आता परफेक्ट होतं. कितीही माणसांचा स्वयंपाक वगैरे बनवायचा असेल तर ते आपण बनवू शकतो. तर इकडे आहे तर ती देवाला जे जे काही पा दूध वगैरे सगळं काही ठेवलं होतं, नैवेद्य वगैरे, तर ती सगळी भांडी आहेत तर ती मी घासून वगैरे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तर इकडे जे देवाचं भांडं आहे ते सुद्धा स्वच्छ असं घासून घेतलेलं आहे. तर मी हे एक दोन दिवसातून आहे ते घासून वगैरे घेत असते, कारण आतमध्ये कसं कुंकवाचं वगैरे पाणी असतं तर ते राहून जातं, म्हणून ते सुद्धा स्वच्छ करून असं घेतलेलं आहे. तर किचन ओटा वगैरे क्लीन करणे किंवा स्वच्छ पुसून घेणे ही सुद्धा एक आपल्याला लागलेली सवयच आहे. तर ती सवय कशी असते आणि ती केल्याशिवाय आपण आपल्याला चैन काही पडतच नाही. किचन ओटा क्लीन करून घेणे, सगळं स्वच्छ पुसून वगैरे घेणं, घरात कुठे घाण धूळ कुठे आहे का तर ते दिसली की लगेचच पटकन पुसून वगैरे घेणे. तर ह्या सवयी ज्या असतात तर ते ह्या सवयीमुळे सगळं आपलं घर आहे ते अगदी परफेक्ट राहतं, म्हणजे जिथल्या तिथं सगळ्या वस्तू राहतात आणि त्यामुळे सगळं व्यवस्थित आपल्याला येतं. पण हे जर परफेक्शन आहे ते करण्यासाठी सुद्धा मेहनत घ्यावी लागते, कारण हे लादी पुसणं, झाडू मारणं, घरातली जी काही छोटी मोठी का कामं आहेत तर ती आपल्याला मेहनत केल्याशिवाय तरी होतच नाहीत. कोणतंही काम आहे ते मेहनतीशिवाय होतच नाही. तर सगळं घर आहे ते आपल्याला दिसतं आणि असं वाटतं की घरातच आहे, काय करते वगैरे, पण घरातल्या स्त्रीला माहितीच असतं की काय असतं आणि काय नसतं ते. असं बेसिंग रिकाम झालं म्हणजे भांडी वगैरे घासून झाली तर त्यात दुसऱ्या मिनटाला एकतरी भांडं त्यात पडतंच आणि ते बघितलं की मग चैन पडत नाही जोपर्यंत घासून स्वच्छ धुवून ठेवत नाही तोपर्यंत.
तर अशा प्रकारे मी किचन आहे तर ते सुद्धा सगळं के स्वच्छ केलं, क्लीन केलं, सगळं पुसून वगैरे घेतलं. ऑलरेडी मी भांडी वगैरे आहे ती भरपूर सारी सकाळची स्वयंपाकाची वगैरे होती तर तीसुद्धा घासून ठेवली होती. तर आता ही तर मी किचन ओट आहे तो सुद्धा क्लीन केला, शेगडी वगैरे, नंतर दिवे वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.